आणि त्यामध्ये महाराजांनी राजगडी राजधानी केली. या प्रांताला असताना असणारा परगणा, त्या परगण्यामध्ये असणाऱ्या शहाजीराजांची जहागिरी त्यावेळेला पुरंदराच्या तहामध्ये गेला. संभाजी महाराज पुरंदरावरती संभाजी महाराजांचा जन्म झाला. राजाराम महाराजांचा जन्म राजगडावरती झाला. म्हणून तहात ते 20 किल्ले गेले आणि शहाजीराजांना कैद झालं की महाराजांनी स्वराज्याची पावलं उचललेली, जशी आदिलशहाला बातमी लागली त्याचबरोबर करार केला आणि ती 20 किल्ले आणि शहाजीराजांना कैद झालं विजापूरला. म्हणून अफजल खान तिकडनं, इकडनं शाहिस्ते खान, इकडनं औरंगजेबाकडून शाहिस्ते खान 40,000 फौज घेऊन आणि इकडे 40,000 फौज, 80,000 फौज होती. आपले मावळे किती होते? फक्त 2 लाख सैनिक महाराजांचं होतं. 2 लाख सैन्य महाराजांचं होतं आणि 15 कोटी लोकसंख्या होती. किती कोटी संख्या होती महाराजांच्या काळात? 15 कोटी. आणि आता किती कोटी झाली? 150 कोटी संख्या झाली गेली. मग इतक्याशा मावळ्यामधून मातभर मावळे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवता मिळवता या गडाला 500 मावळे मिळाले होते. आणि या गडाच्या घेरा सिंहगडाच्या हत्तीमध्ये जे मावळे होते ते या गडाचे चौकीदार होते, त्यामध्ये 60 मावळे होते. तेच मावळे म्हणजे फितूर करून घेतले गेले की ज्या लोकांना मराठ्यांना ही फितूर होती या ठिकाणी. अरे मराठ्यांचा इतिहास आणि मराठ्यांच्या रक्ताचं योगदान ते इथं फुटलं आणि मोगलांचा वेढा फोडला.